हरतालिका तीज व्रत कथा. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे हरतालिका तीज व्रताची कथा. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हा व्रत केला जातो. हे व्रत सुहासीन स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करतात, तर अविवाहित मुली मनपसंत वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. असं मानलं जातं की हे व्रत सर्वप्रथम माता पार्वतींनी भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी केला होता. या व्रतात कथा वाचन आणि श्रवण याला फार महत्त्व दिलं गेलं आहे. कथा ऐकल्याशिवाय व्रत पूर्ण मानलं जात नाही, म्हणून पूजा झाल्यानंतर ही कथा नक्की ऐकावी. आता मी कथेला सुरुवात करते. एकदा कैलास पर्वतावर देवी पार्वती भगवान शंकरांना म्हणाल्या, हे महेश्वर, आम्हाला एखादा असा व्रत पूजन विधी सांगा जो साधा असेल, परिश्रम कमी लागतील, पण फळ फार मोठं मिळेल. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे देवी, जसं नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, नद्यांमध्ये गंगा, पुराणांमध्ये महाभारत, देवतांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहे, तसंच या व्रतामध्येही अपार फळ आहे. या व्रतामुळेच तू मला पती म्हणून प्राप्त केली आहेस. आता पाहूया पार्वतीच्या तपस्येची कथा. पूर्वी हिमालयाची कन्या पार्वती लहानपणापासूनच भगवान शंकरांनाच पती म्हणून मिळवण्याची इच्छा बाळगत होती. तिने कठोर तपस्या सुरू केली. कधी ती उलटी टांगून ध्यान धरी, कधी उन्हात उपातापाशी बसून तप करीत असे. हे पाहून तिचे वडील हिमवान फार दुःखी झाले. एकदा नारद ऋषी आले आणि हिमवानांना म्हणाले, हे राजन, तुमची कन्या विष्णूंना दिल्यास ते अधिक योग्य ठरेल. हे ऐकून हिमवानांनी पार्वतीचं लग्न भगवान विष्णूंशी लावण्याचा निर्णय घेतला. तेव्हा माता पार्वतीचा आर्त विलाप झाला. पिता विष्णूंशी लग्न ठरवले हे ऐकताच पार्वती खूप दुःखी झाली. तिने आपल्या सखीला सांगितले, मी फक्त महादेवांनाच पती म्हणून स्वीकारते. जर मला ते मिळाले नाही तर मी हे शरीरच त्यागेन. हे ऐकून तिच्या सखीने तिला एका निर्जन वनात नेले. तिथे पार्वतीने वाळूत भगवान शंकराची प्रतिमा तयार केली आणि निर्जळी उपवास करत त्यांची आराधना सुरू केली. भाद्रपद शुक्ल तृतीयेच्या दिवशी तिने पूर्ण भक्तिभावाने भगवान शंकराची पूजा केली, जागरण केले आणि भजन गात राहिली. तिच्या कठोर तपस्येमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तिच्या समोर प्रकट झाले. ते म्हणाले, हे पार्वती, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. सांग, तुला काय हवे आहे? तेव्हा पार्वती म्हणाली, हे प्रभू, आपणच माझे पती व्हा. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले आणि त्या दिवसापासून पार्वती त्यांची अर्धांगिनी बनल्या. तर मैत्रिणींनो, आता पाहूया या व्रताचे नाव हरतालिका कसे पडले. जेव्हा पार्वतीला तिची सखी घेऊन जंगलात गेली तेव्हा या व्रताला हरतालिका असं नाव पडलं. हर म्हणजे हरण, म्हणजे पळवून नेणं आणि अलिका म्हणजे सखी, म्हणून या व्रताला हरतालिका म्हणतात.
आता पाहूया या व्रताचे महत्त्व. भगवान शंकर म्हणाले, ज्या स्त्रिया या व्रताचे पालन करतात त्यांना सात जन्मापर्यंत सौभाग्य लाभते. ज्या स्त्रिया हे व्रत करत नाहीत त्या दुःख, दारिद्र्य, विधवापण अशा अनेक क्लेशांना सामोऱ्या जातात. या व्रतामध्ये भगवान शंकर आणि पार्वती यांची प्रतिमा बसवून त्यांची विधिपूर्वक पूजा करावी.
फळ व फुले अर्पण करावेत. धूप दीप प्रज्वलित करून रात्रभर जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सुवर्ण रौप्य किंवा तांब्याच्या पात्रात भरून ब्राह्मणांना दान द्यावे. या व्रतामुळे स्त्रीला पतीचे सौख्य, दीर्घायुष्य, सात जन्माचे अखंड सौभाग्य मिळते. केवळ या कथा श्रवणानेही हजार अश्वमेध यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच मैत्रिणींनो, प्रत्येक सुहासिन स्त्रीने
आणि अविवाहित मुलीने हे व्रत श्रद्धेने करावे. भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या कृपेने आपले सर्व मनोरथ पूर्ण होतील.
गौरी शंकर की जय, माता पार्वती की जय, हर हर महादेव. धन्यवाद.